लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हॅलो, नमस्कार. नाशिक लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील निवडणुकीत तुम्ही कुठल्या पक्षाला मतदान केले अशी थेट सर्वसामान्य मतदारांना विचारणा करणारे व्हॉइस कॉल मोबाईलवर धडकू लागल्यानं मतदारांनी संताप व्यक्त केलाय. मतदान आमचा अधिकार आहे, तो आम्ही बजावला आहे, मात्र आम्ही कुठल्या पक्षाला मतदान केलं हे आम्ही उघड का करावे असा सवाल सर्वसामान्य मतदारांनी उपस्थित केला. नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघातील अमक्या पक्षाच्या लोकप्रतिनिधीच्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहात का? पंतप्रधानपदी तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल? राज्यात कोणत्या पक्षाला तुम्ही सर्वाधिक पसंती द्याल? अशी विचारणा करणाऱ्या फोन कॉल्सला मतदार आधीच पुरते वैतागलेले असताना मतदान होताच तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान केले अशी विचारणा करणारे फोन थेट मतदारांना येऊ लागलेले आहेत. या पक्षाला मतदान केल्यास हा नंबर दाबा, त्या पक्षाला मतदान केल्यास तो नंबर दाबा, अशा पद्धतीनं टेलिकॉलिंगच्या माध्यमातून मतदारांना त्रस्त केलं जात आहे. मतदारांशी थेट संपर्क साधून त्यांची मते आणि मतदान कोणाला केलं हे जाणून घेण्याची टेलिकॉलिंगच्या पद्धतीतून मतदानात्तर चाचणी केली जात असली तरी या सततच्या फोन कॉल्समुळे मतदारांची डोकेदुखी वाढली आहे. मतदान कोणत्या पक्षाला केलं हा विचारण्याचा अधिकार कोणालाच नाही. मत हे वैयक्तिक असतं, साहजिकच मत कोणाला दिले हे विचारणं हा कायद्यानं गुन्हा ठरू शकतो असं मत देखील सर्वसामान्यांमधून व्यक्त केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.